नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल Admissionwalaवरती. आणि जसं की सगळ्यांना माहीतच आहे, 5-5:30 वाजता तुमचा रिझल्ट ऑलरेडी आलेला आहे, माहीतही असेल. ज्या विद्यार्थ्यांना माहीत नाही त्यांना सांगू इच्छितो की तुमचा CAP Roundचा रिझल्ट ऑलरेडी आलेला आहे. आणि MHT CET 2025च्या अंतर्गत BE B.Techच्या पहिल्या राऊंडचा रिझल्ट आल्यानंतर आपण या व्हिडिओमध्ये थोडासा ॲनालिसिस करूया. कट ऑफ कमी झाला की वाढला, आणि सगळ्यात महत्त्वाचं, निकाल तर आला ठीक आहे, पण उद्यापासून कुणाला काय करायचं हेही सर्व विद्यार्थ्यांना क्लिअर होणं गरजेचं आहे. म्हणून हा व्हिडिओचा प्रपंच. तर चला करू व्हिडिओला सुरुवात. तसं तर सगळ्यांना माहीतच आहे, जसं मी आपण बोललो 5:30ला रिझल्ट आलेला आहे. त्याच्या अगोदर CET सेलने दुपारी 12:30पासूनच तयारी केलेली होती. कॉलेजेसला त्यांनी ड्राफ्ट Allotment ऑलरेडी दिलेले असतात आणि तुमच्यासाठी 5:30ला एकदा फायनल झालं की मग तुमच्यासाठी रिझल्ट खोललेला आहे. इथं तुम्ही बघू शकता, डाव्या साईडला जर बघितलं तर तुम्हाला इन्स्टिट्यूट वाईज Allotment लिस्ट तीही बघायला मिळेल आणि तुमचं स्टेटस तुम्ही इथून चेक करू शकता. तुम्हाला कट ऑफही इथं पाहायला मिळतील. सर्व काही तुम्हाला CET सेलने आता प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि सिम्पली तुम्हाला रिझल्ट बघायचा असेल तर तुम्ही ते क्लिक करणार आणि तुम्ही जाणार पुढे. त्याच्यानंतर तुमचा तुम्ही ID password तिथं टाकणार आणि हा अशा प्रकारे तुमचा रिझल्ट तुम्हाला इथे दिसेल. तुम्हाला इथे कळेल की Allotment, प्रोव्हिजनल Allotment काय झालेली, इन्स्टिट्यूट कोणती अलॉट झाली, ब्रँच कोणती झाली, कशा थ्रू झाली आणि तुमचा प्रेफरन्स कितवा होता, ह्याच्यावरती तुम्हाला तिथे बघायला मिळेल. हे एक सॅम्पल आहे, तुम्ही ऑलरेडी बघितलं असेल म्हणून आपण त्याच्यावर फारसा काही लक्ष देणार नाहीत, कारण ऑलरेडी रिझल्ट येऊन बराच वेळ झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा पार्ट आहे की तुम्हाला ज्या कॉलेजला तुमचा नंबर लागलेला आहे किंवा जे कॉलेज ब्रँच तुम्हाला मिळालेलं आहे तर त्यांची जर लिस्ट बघायची असेल तर तुम्ही इथं क्लिक करून जाऊ शकता आणि पहिल्या राऊंडची लिस्ट तुम्हाला इथं आता अवेलेबल आहे. इथून तुम्ही तुमचं कॉलेज सर्च करा आणि डाउनलोड करा त्याची लिस्ट. आणि ते डाउनलोड केल्यानंतर लिस्टमध्ये तुम्हाला पूर्ण तुमचे नावाची लिस्ट तुम्हाला कळेल की कोणत्या विद्यार्थ्याला मिळाले, आपल्या वरती विद्यार्थी किती आहेत, खाली विद्यार्थी किती आहेत, आणि तुम्हाला थोडासा अंदाज येईल की तुम्ही लिस्टमध्ये कितवे आहात. आणि याच्यानुसार तुम्हाला अंदाज येईल की पुढच्या राऊंडला बेटरमेंटला गेलं तर तुम्हाला हे कॉलेज सोडून दुसरी किंवा दुसरी वरची ब्रँच तुम्हाला मिळू शकते किंवा नाही. याबाबत तर आपण नंतर चर्चा करणार आहोत की बेटरमेंट काय आहे, बेटरमेंटला जाणाऱ्यांची स्ट्रॅटजी कशी असली पाहिजे आणि बेटरमेंट राऊंडचा फॉर्म जो आहे तो बेटरमेंट समजला जाणार आहे आणि म्हणून आपल्याला काही विशेष काळजी घ्यायला लागणार आहे पुढच्या राऊंडला, त्याबाबतही आपण चर्चा नंतर करणारच आहोत. पण उद्या आपल्याला काय करायचं आहे, आणि सगळ्यांना माहिती आहे की आज जो रिझल्ट आला त्याच्यामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांचा असं असेल की नेमका कट ऑफ कमी झाला की वाढला. तर विद्यार्थी मित्रांनो, जे काय वरवर मी आत्ता काही याच्यामध्ये काही मिनिटामध्ये मला बघण्याचा जो चान्स मिळाला त्याच्यानुसार मार्कानुसार फारसा फरक नाही. कुठे कुठे तर तुम्हाला कमी, म्हणजे मिडल लेवलचे कॉलेजेस जे आहेत 80 to 90 किंवा 91च्या आसपास, त्यांच्यामध्ये मार्कानुसार फारसा फरक तुम्हाला दिसणार नाही. काही कॉलेजला दिसेल, परंतु बऱ्याचशा कॉलेजला तो फरक दिसणार नाही. परंतु तुम्ही जर रँकनुसार बघितलं तर मग टॉपचे जे 4 कॉलेज आहेत तिथंही तुम्हाला फरक बघायला मिळेल.
मार्कानुसार कट ऑफ नक्कीच वाढलेला आहे, परंतु रँक जर उदाहरण घ्यायचं झालं तर PICTचाच कॉम्प्युटरला मागच्या वेळेस 577 समथिंग रँक होती, यावेळेस मात्र ती खाली सरकलेली तुम्हाला दिसेल. मात्र कट ऑफ त्या विद्यार्थ्यांचा जास्त आहे, कारण की यावर्षी मेरिट लिस्टमध्ये वरच्या पर्सेंटाईलमध्ये जास्त मुलं होती आणि ऑब्व्हियसली त्याच्यामुळे कट ऑफ जरी तुम्हाला मार्कांमध्ये जास्त दिसला तरी रँक तुम्हाला घसरलेली दिसेल आणि हाच ट्रेंड तुम्हाला खाली खाली आल्यावरही तुम्हाला जाणवेल. पण हे माझं अगदी प्राथमिक निरीक्षण आहे, त्याच्यावर आपण जसं जर वेळ मिळाला तर नक्कीच त्याच्यावर आपण डिस्कशन करणार आहोत. तर दुसऱ्या राऊंडमध्ये अशीच परिस्थिती असू शकते, हाच ट्रेंड असू शकतो, परंतु जनरली दुसऱ्या राऊंडला किंचित तुमचा कट ऑफ वाढत असतो आणि दुसऱ्या राऊंडला आता फक्त बेटरमेंटवाल्यांच्या आणि फर्स्ट राऊंडला कुणी क्लेम न केलेल्या एवढ्या जागा असतात, हे आपण लक्षात ठेवायला हवे. त्याच्यामुळे जो बेस्ट आपली जी स्ट्रॅटजी पाहिजे असते ती अशीच असायला हवी की एक चांगलं बऱ्यापैकी कॉलेज आपल्या हातात, ब्रँच आपल्या हातात हवी आहे आणि मग आपण बेटरमेंटला जाऊ. मिळाले तर ठीक, नाहीतर हे कॉलेज आपल्यासाठी चांगलंच आहे आणि पुढचे 4 राऊंड तुम्ही त्याच्यासाठी नक्कीच प्रयत्न करू शकता. या राऊंडचं तुमच्या हातामध्ये असतंच आहे. तर हा झाला एक थोडासा आपण बघितलेला. आता मला डिस्कशन करायचं आहे की या निकालानंतर काही प्रकारचे स्टुडंट्स असतील, म्हणजे किती प्रकारचे असतील कॉलेज, दोन मुख्य प्रकारचे असतील, कॉलेज मिळालं नाही आणि दुसरं आहे कॉलेज मिळालं. आता कॉलेज मिळाल्याबाबत आपण नेक्स्ट स्लाइडवरती चर्चा करणारच आहोत, पण ह्या स्लाइडवरती आपण चर्चा करणार आहोत की कॉलेज मिळालं नाही. आता कॉलेज मिळालं नाही तर त्याला काही कारण असणार आहेत. महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांनी ऑप्शन फॉर्मच भरला नाही, एंट्रीच केली नाही तर त्याला कॉलेज मिळणार नाही. दुसरं म्हणजे Option Form भरताना त्यांनी काही ज्या चुका करायला नको, जो आपण व्हिडिओ मागे ऑलरेडी केला होता की त्या चुका टाळायला पाहिजेत, त्यातली काहीतरी याने चूक नक्कीच केलेली, त्याच्याशिवाय कॉलेज मिळणार नाही असं होणार नाही. आता त्याला काय करायला लागणार आहे, अशा विद्यार्थ्यांना पुढच्या राऊंडला त्यांना ती काळजी घ्यायला लागणार आहे, बघायला लागणार आहे आपण काही चूक केलेली आहे, पुरेसे ऑप्शन आपण दिले का, ऑप्शन क्रम चुकलाय का, किंवा आता ऑप्शन क्रम चुकला तरी भेटलं नाही म्हणजे त्याला कोणतंच नाही मिळालं, त्याच्यामुळे ऑप्शन क्रम चुकला तरी त्याला नाही भेटलं, परंतु नेमकी त्याने पुरेसे ऑप्शन दिले नाहीत, Option Form भरला नाही, नेमका काय चुकले, त्याच्या रँकनुसार ऑप्शन दिले नाहीत, असंही होऊ शकतं. त्या विद्यार्थ्यांना एवढंच सांगू इच्छितो की तुम्हाला आता पुढचा राऊंड आहे, व्यवस्थित विचार करून तुम्हाला Option Form भरायला लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला कॉलेज मिळेल. आता आपण चर्चा करूया ज्यांना कॉलेज मिळालेलं आहे. आता ज्यांना कॉलेज मिळालेलं आहे अशामध्ये दोन कंडिशन्स असतील. एकाला काही असे विद्यार्थी असतील ज्यांना पहिलाच ऑप्शन मिळाला आहे आणि काही विद्यार्थी असे असतील की पहिला सोडून इतर कोणताही ऑप्शन, दुसरा, तिसरा, 100वा, 150वा, 175वा जो काय असेल तो मिळालेला आहे. आता याच्यामध्ये कंडिशन अशी आहे की पहिलाच जो ऑप्शन मिळाला असेल त्यांच्यासाठी वेगळी कंडिशन आहे, कारण आपल्याला ध्यानात घ्यायचं आहे की पहिल्या राऊंडला पहिलाच ऑप्शन जर तुम्हाला मिळाला, म्हणजे तुम्ही जे Option Form भरला होता ना तिथे टिक करून 1 2 3 4 नंबर दिले होते क्लिक क्लिक करून, म्हणजे तुम्ही जे प्रेफरन्सेस दिले होते तुमचे, त्या प्रेफरन्सला अनुसरून टॉपचं तुमच्या लिस्टमधलं जे कॉलेज आहे एक नंबरचं, म्हणजे तुमची जी चॉईस आहे एक नंबरची, ती जी आवड आहे तुमची एक नंबरची, ते तुम्हाला मिळालेलं आहे. आणि आता ह्याच्यापेक्षा वेगळं काही ही सिस्टीम तुम्हाला देऊ शकत नाही, म्हणून सिस्टीम तुमचं ॲटोमॅटिकली लॉक करते. आणि पहिलाच जर ऑप्शन मिळाला असेल तर तुमच्यासमोर ॲटो Freeze झालेला आहे आणि तुमच्यासमोर सेल्फ व्हेरिफिकेशन करून सीट ॲक्सेप्टन्स फी भरून कॉलेज रिपोर्टिंगला जाणे हा एकच पर्याय उपलब्ध आहे. जर तुम्ही हे केलं नाही तर तुम्ही तुमची सीट सोडली असा अर्थ होतो आणि तुम्ही जर प्रवेश घेतला नाही तर तुम्ही पुढच्या CAP राऊंडमधून सुद्धा बाहेर पडतात आणि तुमची आत्ताची जी जागा आहे ती पुढच्या राऊंडला दुसऱ्याला कोणाला तरी मिळून जाते, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. आता ते विद्यार्थी काय करतील ज्यांना पहिलाच ऑप्शन मिळाला, ते सेल्फ व्हेरिफिकेशन करतील. आता सेल्फ व्हेरिफिकेशन काय, तर पूर्वी ERC असायचं, गव्हर्नमेंट कॉलेजेस असायचे आणि तुम्हाला तिथं जाऊन तुमचं Document Verification करायला लागायचं, परंतु ती स्टेप आता गव्हर्नमेंटनं इलिमिनेट केलेली आहे आणि तुम्हाला ते ऑनलाईनच प्रोव्हाइड केलेलं आहे. तुम्हाला सेल्फ ERC करायचं आहे, सेल्फ व्हेरिफिकेशन करायचं आहे. हे दुसरं काही नाही, तुम्ही जो भरलेला फॉर्म आहे तो समरी रूपात तुमच्यासमोर दिला जाईल. तुम्ही भरलेली माहिती तुम्हाला चेक करायची, तुम्ही अपलोड केलेले डॉक्युमेंट तुम्हाला चेक करायचे, जसं की ज्याच्यावर मी डिस्कशन ह्या स्लाइडवरती केलेलंच आहे, आत्ताच करूया. चला, आपल्याला काय करायचं आहे, आपण भरलेली माहिती स्वतः तपासायची आहे, अपलोड केलेले डॉक्युमेंट आपल्यालाच आपण व्हेरीफाय करायचे आहेत. हां, पण ते करताना जर तुम्हाला चूक आढळली तर मात्र तुम्हाला ग्रीव्हन्स टाकावा लागेल आणि जर ग्रीव्हन्स टाकला तुम्ही तर तुम्हाला सध्याची सीट स्वीकारता येणार नाही आणि जर ग्रीव्हन्स ग्राह्य धरला नाही तर सीट जाऊ शकते. समजा अशा बाबतीत समजा तुम्हाला EWची सीट मिळाली आणि तुम्ही EWS upload करण्याऐवजी, म्हणजे Maharashtra चं स्टेटचं अपलोड करण्याऐवजी तुम्ही अपलोड केलं होतं सेंट्रलचं आणि FCनं पण ते ॲक्सेप्ट केलं, पण आता तुम्हाला तो प्रॉब्लेम आला, तर अशा वेळेस मग तुमची सीट पण जाऊ शकते, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. तर अशा वेळेस तुम्हाला ग्रीव्हन्स टाकायला लागेल, हे लक्षात ठेवायचं. आणि जरी तुम्ही चला म्हणलात नाही नाही जाऊ द्या आणि तुम्ही सगळंच केलं, सगळं ओके म्हणून केलं, तर कॉलेज तुम्हाला तिथं अडवू शकतं, हे लक्षात ठेवा. कारण कॉलेजलाही सांगितलं गेलेलं असतं की ज्यावेळेस तुमच्याकडे स्टुडंट्स Admission ला येईल त्यावेळेस ते सगळे तुम्ही इन्फॉर्मेशन चेक करायची आणि कुठे जर तुम्हाला आढळलं की विद्यार्थ्यानं सेल्फ ERC करताना किंवा सेल्फ व्हेरिफिकेशन करताना दुर्लक्ष केलेलं आहे अशा गोष्टी चुकांकडे, तर तुम्ही ती चूक त्याला सांगून त्याला तुम्हाला ग्रीव्हन्स टाकायला सांगायला लावू शकतं कॉलेज, हे आपल्याला ध्यानात ठेवायचं आहे. म्हणूनच प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर फायनल मेरिट लिस्टपर्यंत जो पिरियड असतो त्याच काळामध्ये आपल्याला सगळ्या चुका दुरुस्त करायच्या असतात, हे लक्षात ठेवायचं आहे. सेल्फ व्हेरिफिकेशन बहुतेक वेळेस, कारण आपण 2-3 वेळेस तो चेक केलेला असल्यामुळे आपल्याला काय की ते सेल्फ व्हेरिफिकेशन सगळ्यांचं ओके असणार आहे, काही प्रॉब्लेम नसणार आहे अशी मी अपेक्षा करतो. तुम्ही सेल्फ व्हेरिफिकेशन करणार आहात, सीट ॲक्सेप्टन्स फी भरणार आहात, ॲटो Freeze झालेलं आहे, कॉलेजला जाणार आहात, कॉलेजच्या वेबसाईटवरती बघणार आहात त्यांची फी किती आहे, येताना काय डॉक्युमेंट आणायचे. जवळजवळ सगळ्या कॉलेजेसने त्यांच्या वेबसाईट अपडेट केलेल्या असायला पाहिजेत विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी.
कॉलेजमध्ये कशी Admission प्रोसिजर असणार आहे याची इन्फॉर्मेशन त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरती अपलोड केलेली असणार आहे. तुम्हाला ती बघायची, त्याच्याप्रमाणे फॉर्म भरायचे आहेत. फी घेऊन तुम्हाला उद्या एकदा सीट ॲक्सेप्ट केली ऑनलाईन की मग तुम्हाला त्या कॉलेजमध्ये जाऊन करायचं आहे. काही काही कॉलेज आहे तुम्हाला त्याबाबत मदत करतील, परंतु तुमचा निर्णय तुम्ही ठरवायचा आहे. आणि ॲटो फ्रीजवाल्याला तर काय जास्त चान्स नाहीच आहे, त्यांनी ते करायचे. आता आपण येऊया, आपण बघितलं ॲटो फ्रीजवाला म्हणजे पहिला ऑप्शनवाले. आता पहिला सोडून इतर मिळाला, तिसरा, चौथा, पाचवा, दहावा, जो काय मी बोलत असतो त्याप्रमाणे. आता त्यांच्याकडे दोन ऑप्शन्स आहेत. त्यांच्याकडे दोन कोणकोणते ऑप्शन आहेत? एक तर ते सेल्फ फ्रीजला जाऊ शकतात किंवा बेटरमेंटला जाऊ शकतात. आता त्या दोन संकल्पना काय ह्याही आपण समजून घेऊया. की तुम्हाला तर पहिलं काय करायला लागेल, तुम्हाला ठरवायचं सीट ॲक्सेप्ट करायची की नाही करायची. जी मिळाली आत्ता चौथी, पाचवी, दहावी, ती तुम्हाला सीट आता तुम्ही ऑप्शन फॉर्ममध्ये भरली म्हणल्यावर तुम्हाला ती हवी होतीच ना, पण चला ठीक आहे, तुम्हाला काही कळलं नाही म्हणून तुम्ही भरली. आणि जर अशी परिस्थिती असेल की नाही नाही आता जे मिळालंय ते काही केलं तरी मला नको आहे बाबा, तर मग तुम्हाला काहीच करायचं नाही, तुम्ही सीट सोडून द्याल आणि तुम्ही पुढच्या राऊंडला जाऊ शकाल. लक्षात ठेवा मी काय बोलतोय. जर अशी कंडिशन असेल की तुम्हाला मिळालेलं कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला नको आहे, भेटलंय, कोणीतरी दुसऱ्यानेच फॉर्म भरला होता, तुम्हाला काही माहीत नव्हतं, परंतु जे ऑप्शन मिळालंय ते तुम्हाला बिलकुल नको आहे, असं असेल तर तुम्ही ते सोडू शकता. परंतु लक्षात ठेवा, तुम्ही एक गोल्डन चान्स चुकवलेला आहे, पुढच्या राऊंडमध्ये फक्त सोडलेली सीटच तुम्हाला असणार आहेत. ठीक आहे, तर तुम्ही ते करू शकता. दुसरा चान्स असा आहे की तुम्हाला जे मिळालेलं आहे सॅटिस्फाईड आहात, ओके आहे, आपण ते हातात ठेवू शकतो आणि बेटरमेंटला जाऊ शकतो. त्याला म्हणायचं आपण बेटरमेंटचा ऑप्शन. याचा अर्थ काय, तुम्ही सीट ॲक्सेप्ट करता, सीट ॲक्सेप्टन्स फी भरता, सेल्फ ARC करता, हे तर करायचंच आहे सगळ्यांना. सीट ॲक्सेप्ट करताना सेल्फ ARC करणार तुम्ही, सीट ॲक्सेप्टन्स फी भरणार म्हणजे सीट ॲक्सेप्ट केली तुम्ही. त्याच्यानंतर तुमच्यासमोर दोन पर्याय आहेत, सेल्फ Freeze करायचं की बेटरमेंट. सेल्फ Freeze असणार, Freeze असणार तिथं फक्त, ऑनलाईन तुम्ही बघाल तर Freeze असेल फक्त, आपण त्याला सेल्फ Freeze म्हणतो. ह्या दोघांमध्ये डिफरन्शिएट करण्यासाठी तर तुम्ही काय करणार, Freeze करणार. म्हणजे Freeze आणि बेटरमेंट ह्या संकल्पना आपण समजून घेऊया की पहिला सोडून इतर ऑप्शन मिळाला तर तुमच्या हातात दोन ऑप्शन आहेत. एक तर तुमची अशी कंडिशन असेल की चला जे मिळालं ते एकदम बेस्ट आहे, काही प्रॉब्लेम नाही, मला दुसरीकडे जायचं पण नाही, मला दुसऱ्या कॉलेजला जायचं नाही, मला पुढच्या राऊंडलाही जायचं नाही, आणि मला जे मिळाले आगा गागा लय भारी, मला ते घेऊनच टाकायचंय, बास, त्याला मग तुम्ही सेल्फ Freeze करू शकता. तुम्हाला जर पुढे जायचंच नसेल तर तुम्ही सेल्फ Freeze करून कॉलेज रिपोर्टिंगला जाऊ शकता. मात्र तुम्ही सेल्फ फ्रीजचा जर ऑप्शन निवडला आणि कॉलेजला गेला नाही तर तुमची सीट चालल्या जाईल, तुम्ही पुढचे राऊंड खेळू शकणार नाहीत, तुम्ही या सिस्टममधून बाहेर पडाले, लक्षात ठेवा. आणि तुम्ही फक्त मग मॅनेजमेंट कोट्यासाठी इलिजिबल असाल, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि जर तुम्ही जर ठरवलं की नाही थोडंसं जर अजून ट्राय करूया एक दोन राऊंड अजून, जर भेटलं चांगलं कॉलेज तर चांगली गोष्ट आहे. तर असे विद्यार्थी जे की जास्त विचार करतात आणि तो चांगला पर्यायसुद्धा आहे. तुमच्या हातात एक कॉलेज आता सध्या पहिल्या राऊंडला आहेच आहे, मग दुसऱ्या राऊंडला बेटरमेंटला तुम्ही जाऊ शकता. बिलकुल घाबरायची गरज नाही की पुढच्या राऊंडला जर भेटलं नाही तर मग हे चालल्या जाईल, जात नाही. तुम्ही सीट ॲक्सेप्ट केलेली आहे, जोपर्यंत तुम्ही सीट सोडत नाही तोपर्यंत ती जात नाही. सोडणार कधी? दुसरं बेटरमेंटला मिळाली तरच ती सोडणार आहात. बेटरमेंट काय आहे, बेटरमेंटला काय काळजी घ्यायची, काय चुका नाही करायच्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. पण तुमच्यासमोर हा रस्ता आहे, तुम्ही पुढच्या राऊंडला जाऊ शकता. तुमच्या हातात आत्ताचं जे कॉलेज आहे ते तुमच्या हातात ठेवून, खिशात ठेवून अगदी सेफ पुढच्या राऊंडला जाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. तर चला आपण बघितलं, ज्यांना कॉलेज नाही मिळालं त्यांनी काय करायचं, ज्यांना कॉलेज मिळालं पहिलाच ऑप्शन मिळाला त्यांनी काय करायचं, ज्यांना पहिला सोडून इतर मिळालं त्यांनी काय करायचं, हे आपण डिस्कशन इथं केलेलं आहे. सेल्फ ARC काय त्याबाबतही आपण डिस्कशन केलेलं आहे. थोडेसे तुमच्या मनातले प्रश्न घेऊया आणि जर मग उद्या सवड मिळालीच तर ऑनलाईन सेल्फ व्हेरिफिकेशन आणि सीट ॲक्सेप्टन्स कसं करायचं तेही आपण बघूया. पण आता तुमचे काही मनातले शंका असेल तर त्या थोड्याशा विचारूया आपण, बघूया. इथे बरेच जण असं विचारतात की सीट स्वीकारण्याची म्हणजे सीट ॲक्सेप्टन्सची फी किती आणि किती वेळा ती भरायला लागते, दर राऊंडला आम्हाला ते जायचं असेल तर भरायला लागेल का? नाही. सीट ॲक्सेप्टन्सची 1000 रुपये फी फक्त ज्यावेळेस तुम्ही सीट ॲक्सेप्ट करता त्याच वेळेस भरायची आहे. मग ती मॅनेजमेंटची का सीट असणार. या सिस्टीममध्ये Engineering ला तुम्ही Admission घ्यायला गेलात तर तुम्ही Admission कसंही घ्या, टॅबला खालून घ्या, टॅबलावरून घ्या, कॅपनी घ्या, कसंही घ्या, तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स फी एकदा भरायलाच लागणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही एकदा जर सीट स्वीकारण्याची फी भरली सीट ॲक्सेप्टन्स पहिल्या राऊंडला आत्ता, तर परत तुम्हाला पुन्हा भरायची गरज नाही, एकदाच 1000 रुपये भरायचे आहेत, हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. बेटरमेंट करण्यासाठी कॉलेजला जावं लागेल का? बिलकुल नाही. जर तुम्ही बेटरमेंट करणार असाल, सेल्फ व्हेरिफिकेशन करायचं आहे, सीट ॲक्सेप्टन्स फी भरायची, not Freeze betterment करायचे, चूप बसायचं आहे. त्या कॉलेजला काहीच तुम्हाला सांगण्याची गरज नाही की बाबा तुम्ही मला भेटलात, तुमची मला ही ब्रँच भेटली आणि मी चाललो बेटरमेंटला आणि काय करायचं करून घ्या, तर असं काही नाही. आपण ते आपल्याच साईडला करायचे, त्या कॉलेजला जाऊन काहीच करायची गरज नाही. फक्त ॲटो फ्रीजवाले आणि सेल्फ फ्रीजवाले म्हणजे ज्यांचं सिस्टीमनं कन्फर्म केलंय आणि जे स्वतः स्वतःसाठी ती ब्रँच कन्फर्म करतील असेच विद्यार्थी या राऊंडला कॉलेजला जाणार आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. बेटरमेंटसाठी कुठे जायचं नाही, सगळी काय तुम्ही ऑनलाईन करणार. आता बेटरमेंट केलं तर पुढच्या राऊंडला कोणतंच कॉलेज जर नाही मिळालं तर मग काय, हाही बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो, भीती असते त्यांना की जर मी गेलो बेटरमेंटला पुढच्या राऊंडला आणि जर काहीच मिळालं नाही तर बोंबललं का मग कोणतंच राहणार नाही. तसं होत नाही. तुमचं या राऊंडचं कॉलेज जोपर्यंत दुसरं तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत हे जात नाही. पण लक्षात ठेवा, बेटरमेंटला जर काय मिळालं हे कॉलेज गेलं. त्याच्यामुळे बेटरमेंटसाठी काय काळजी घ्यायची मी तीनदा तीनदा काय सांगतोय ते आपण इत्थंभूत चर्चा पुढे करणार आहोत. बेटरमेंट फ्रीसाठी काही ऑनलाईन प्रोसेस करावी लागेल का? हो, करावी लागेल. तुम्हाला ऑनलाईन सेल्फ ARC करायचं आहे, सेल्फ व्हेरिफिकेशन करायचं आहे, ज्यालाच आपण सेल्फ ARC म्हणतो. त्याच्यानंतर तुम्हाला सीट ॲक्सेप्ट करायची आहे आणि मग तुम्हाला बेटरमेंट किंवा Freeze जे काही तुमच्या मनाला वाटेल ते तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे. आता काही मुलांचा प्रश्न असेल, ॲटो Freeze झालंय पण जे मिळालं ते मला काय नको बाबा, असं चालणार नाही. ॲटो Freeze झालंय, तुम्ही दिला होता ऑप्शन पहिलाच, तो पहिलाच तुम्ही टॉपचाच तो मागवलाय आणि मग तो तुम्हाला मिळालेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही नाकारू शकत नाहीत, तुम्हाला तो घ्यायलाच लागणार आहे, तुमच्याकडे तो ऑप्शन नाही. आणि मुलांचा परत प्रश्न असेल, मला तिसराच ऑप्शन मिळाला या राऊंडला आणि मग बेटरमेंटला फक्त पुढचे दोनच ऑप्शन मला खेळायला मिळतील का? असं काही नाही.
पुढच्या राऊंडला तुम्हाला काय ऑप्शन टाकायचे ते तुम्ही टाकू शकता, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, मला असं वाटतंय जेवढे काही स्पष्ट तुम्हाला सांगता येईल तेवढं मी सांगितलेलं आहे. तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर नक्की विचारा कमेंट्स बॉक्समध्ये, आपण नक्कीच प्रयत्न करू त्यांची उत्तरं देण्याचा, जर मला वेळ मिळाला तर. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.